तुमचं आयुष्य बरबाद करणाऱ्या या 30 सवयी आजच सोडा. कोणालाही जामीन राहू नका आंधळेपणाने. उधार दिलेले पैसे मागण्यास लाज बाळगू नका. तुमच्या पगाराचा आकडा कोणालाही सांगू नका. नीट पारख केल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका. घरातील खाजगी गोष्टी चुकूनही बाहेरच्यांना सांगू नका. लोक पाठीमागे मस्करी करतात आणि कधीकधी गैरफायदासुद्धा घेतात. तुमच्याकडे असणारी कौशल्य, स्किल फुकट वाटू नका. योग्य तो मोबदला घ्या. सोडून गेलेल्या व्यक्तींसाठी जास्त काळ शोक करत बसू नका. जे आहेत त्यांची काळजी घ्या. भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या, अन्यथा भावनांचा स्फोट होतो. देवावर विश्वास ठेवा, अगर ठेवू नका, मात्र माणुसकी जपा. सोशल मीडियावर, टीव्हीवरील मालिका व चित्रपटामध्ये जे दिसतं ते वास्तवात नसते, हे लक्षात ठेवा. सतत तक्रार करणे, रडणे बंद करा. कोणालाही हे आवडत नाही. मित्रांनो, मूर्ख लोकांच्या नादी लागू नका. मित्रांनो, मूर्ख लोकांच्या नादी लागू नका. आपला वेळ वाया घालवू नका. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. अति सर्वत्र वर्ज्यते. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. विश्वासघात होऊ शकतो. आयुष्यात पारदर्शकता ठेवा, परंतु सगळंच उघड करू नका. लोक तुमचा गैरफायदासुद्धा घेऊ शकतात. विनाकारण स्तुती करणाऱ्या जवळीक लोकांना साधणारे यांचे सपूत हेतू ओळखा लवकरच. तारुण्य परतून येत नाही लवकर परत. तारुण्यात बेछूट वर्तन करू नका. आहे हे आयुष्य आनंदाने आणि सुखाने जगण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, तुमच्या जोडीदारांच्या आयुष्यात येणारी माणसं नीट पारखा. ती पारखण्यात चूक झाली तर आयुष्य उद्ध्वस्त झालंच म्हणून समजा. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर येण्याचा प्रयत्न करा. आळसामुळे आपले व्यक्तिमत्व, कर्तृत्व आणि बुद्धी नेहमीच मागे राहत असते. मनात न्यूनगंड ठेवू नका. स्वतःला कमी लेखल्याने स्वतःबद्दलचा आत्मविश्वास कमी होतो. मित्रांनो, व्यसन व्यक्तीची शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक व सामाजिक हानी करते. सतत चिंता व काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते सकारात्मक विचारांनी जगा. नेहमी कोणाच्या तरी धाकात राहणे, सांगकाम्यासारखे कामं करणे किंवा वागणे या गोष्टी लवकरच सोडून द्या.
स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो. अहंकारामुळे दुर्गती होते. व्यसन व्यक्तीची शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक व सामाजिक हानी करते. व्यसनापासून नेहमीच दूर राहिलं पाहिजे. मित्रांनो, रागाच्या भरात उचललेले पाऊल नेहमीच चुकीच्या दिशेला जातं. आर्थिक साक्षर बना, अन्यथा कितीही पैसा आला तरी त्याची बचत किंवा गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशीच राहते. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे षड्रिपू मनुष्याचे सर्वात मोठे 6 शत्रू आहेत. पॉर्न व्हिडिओ पाहणे बंद करा. विवाहबाह्य संबंध ठेवू नका. मित्रांनो, विवाहबाह्य संबंध ठेवू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह. तोपर्यंत धन्यवाद.